तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चढ्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद cooperative bank.
Karjat Kalyan राज्य मार्गावर नेरळ पोलीस ठाण्याच्या हद्दीत एका भरधाव कारने नेरळ विद्या मंदिर शाळेतील तीन मुलांना उडवल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या अपघातात दोन विद्यार्थी गंभीर जखमी झाले असून एकाचा उपचारादरम्यान मृत्यू झाला असल्याची प्राथमिक माहिती समोर येते. मयत मुलाचं नाव मयूर मोहन पारधी असून तो नेरळ माथेरान घाट रस्त्यावरील जुमापट्टी धसवाडी येथील राहणार आहे. भगवान पारधी, विशाल दरोडा तसेच मयूर पारधी हे तिघे जण नेरळ येथील विद्या मंदिर शाळेत जात असताना सकाळच्या सुमारास हा भीषण अपघात झाला. ही तिन्ही मुलं नेरळ विद्या मंदिरमध्ये 10वी, 11वी तसेच 12वीचे विद्यार्थी आहेत. हा भीषण अपघात अंबरनाथमध्ये राहणारे लोचन धुरी यांच्या आर्टिका कारने झाला असून लोचन धुरी यांची पत्नी व पुतण्यासह ते कर्जत कल्याण राज्य महामार्गावरून सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ येथे जात असताना हा अपघात घडला. या घटनेनंतर कार चालक लोचन धुरी याला नेरळ पोलिसांनी ताब्यात घेतलं असून या घटनेमुळे आदिवासी बांधवांवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे.
जो सकाळी जी घटना घडली ही अतिशय दुर्दैवी आहे आणि हे घटना घडण्याचं कारण एकमेव आहे की सदर MMRDने प्रशासनाने जे काम केलेले आहे ते साकव बांधलेलं आहे पूर्णपणे, तो करोड रुपये खर्च करून, पण त्याचा उपयोग केवळ पार्किंगसाठी होत आहे. तो जर चालू झाला असता तर गाडी नेताना किंवा गाडी चालवताना कुठलाही अडथळा येत आला नसता. परंतु हे प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळं ह्यो अपघात घडलेला आहे आणि प्रशासनाने आता तरी जागे होऊन सदर त्या ठिकाणचे जे काम अपूर्ण आहे ते पूर्ण करावे आणि जे आता पादिरबाई पेट्रोल पंप तर कॉलेजपर्यंत रस्ते, नेरळ कॉलेज, नेरळ विद्या मंदिरपर्यंत रस्त्यावर स्पीड ब्रेकर योग्य ठिकाणी लावावे. या ठिकाणी अपघात घडला त्या ठिकाणी अनेक वेळा आम्ही त्यांना मागणी केली का या ठिकाणी स्पीड ब्रेकर करा द्यावा, परंतु कुठल्याही प्रकारचे त्या ठिकाणी स्पीड ब्रेकर तयार लावला नसल्यामुळं तो अपघात घडलेला आहे. आणि जे रस्त्या शेजारी जे अतिक्रमण आहेत ते वेळेस हटवावी, नाही तर अजून एखादा मोठा गुन्हा घडू शकतो. शासनाने जर याकडे दखल न घेतल्यास आम्ही आमच्या समाजातर्फे कर्जत हुतात्मा चौक, नेरळ हुतात्मा चौक या ठिकाणी रस्ता रोको आंदोलन करणार आहेत.
गणेश पवारसह शीतल मोरे, Metro News, Neral.
अब अपना खुद का घर पाइए सिर्फ जीरो डाउन पेमेंट पर. साथ में 6 महीने तक कोई ईएमआई नहीं भरना है. है ना कमाल का ऑफर? तो आज ही संपर्क कीजिए शंकर हाइट्स, 9004357772, 7219717701. तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात, प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत. म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा 155 एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा, चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी. संपर्क क्रमांक 9355154154.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे. हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये CT scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अगरवाल सर, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, CGHS आहे, central government health scheme, plus ESICचे patients जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर 1 तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे 7517000525. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.